Welcome back to my channel. तर हा आपला व्लॉग 12 तारखेचा आहे, म्हणजेच भोगीच्या आदल्या दिवशीचा. आम्ही सुगड आणि वान सामान आणायला गेलो होतो आणि त्याच दिवशी आस्थाचं Annual function होतं. तर तो व्लॉग आपला राहून गेला होता, तर तो व्लॉग मी आज अपलोड करते. अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, खूप छान असणार आहे, तुम्हाला खूप आवडेल.
या सगळे गरम गरम वडापाव खायला, एकदम मस्त आहे ना ते? टेस्ट छान आहे ना? बघू चिल्ली पिल्ली. आहो, एक नंबर आहे बरं का वडापाव, खरंच.
गरम.
गरम लय पोळतोय, पण टेस्ट लय भारी.
पप्पा, thank you.
<laughs>
बाबा, thank you.
आहो, thank you.
बाबा, thank you.
आत्ती, तुमचा नंबर आहे बरं आता.
Thank you.
Thank you.
बाबा, thank you.
अय.
पप्पा, thank you.
पप्पा वडापाव खाण्यातले बिझी आहेत, thank you accept करत नाहीत पप्पा.
पुढे पुढे ट्रॅफिक आहे.
हा, बर बर, नो डिस्टर्ब. चला, चालू द्या.
दादा, इथं तू.
मस्त एकदम गरमागरम वडापाव खाल्ले सगळ्यांनी, <laughs> आहे ना आत्ती? आणि आता निघालोय स्कूलमध्ये, पण टाइम अजून खूप आहे. त्यांनी 4 वाजेपर्यंत आम्हाला यायला सांगितलं होतं. आत्ता वाजले 2:45. काम होतं त्याच्यामुळे बाकीचं आवरलं. आता काय जाऊन बसायचं तिथं निवांत. आस्थाला तयार करायचं.
मम्मी, कुठं बसायचं?
हा, आता पुढे जाऊन बसायचं. आस्थाला मस्त असं रेडी करायचं, मॅम पशी तिथं सोडायचं तिला आणि जाऊन बसायचं तिथं. आलो स्कूलच्या बाहेर. हो, आहे आहे.
पार्किंग आहे इथं काय?
इकडेच असेल पार्किंग.
नाही, पुढं आहे.
आतमध्ये असेल अहो पार्किंग.
नाही नाही.
नाही पार्किंगचं.
गेली पुढे.
मम्मा.
हा.
हो, तिथं लिहिलंय ना. तो 7 नंबर आले, 7 7 आपले.
आम्ही येऊन थांबलोय स्कूलच्या बाहेर, इथं पार्किंग एरियामध्ये थांबलेलो आहे. अजून बराच टाइम आहे, तर ह्यांना थोडीशी झोप येत होती म्हणून बसलो. हे बघा इथं.
कोणी कहे आता कहे. कसं केलं, अजून एकदा केला, अजून एकदा केला, अजून एकदा केला.
कसलं मॅजिक करते ती जादूच्या छडीनं.
अहो, काय तर ते जादू छडी घेतो काय नसत्या खोट खोटी. मला काय लागलं नाही, नाटक नाटक करत होता.
हो, आव लागलं असतं माझ्या तोंडाला. हे कसलं झोपणं? माझं हालायचंच बंद केलं बघा तुम्ही. <laughs> हे काय, मी पूर्ण पायाला चटकलंय सगळं सीट. असू द्या, असू द्या, करा रेस्ट. तर काय आता आज जाऊन बसायचंच आहे. आस्था, चल चल चल, लवकर तयार होया. बघू, गाडीचं लागल मागं धूळ सगळी. चला ना हो. आहो.
ए चला चला, सॅक मध्ये आहे की बॉटल पाण्याची आहे, ठेवले एक. इकडं बाहेरच्या बाजून शूट काय घेता नाही आलं. आत तीन हे राहिले मागं. थांबा, काय तर साहित्य पडायचं माझं. बघू आस्था, परत बाहेर येऊन आपण तयार झालं फोटो काढूच तुझ्या. आस्थाच्या मॅडम आहे तिला.
तर ॲक्च्युली काय झालं होतं की मॅमनी आम्हाला नोटीस पाठवली होती की मुलांना दुपारीच पाठवून द्या स्कूलमध्ये म्हणून. स्कूल बस त्यांची लवकर येणार होती, पण आम्ही सकाळीच पंढरपूरसाठी निघालो होतो 1 वाजताच, त्याच्यामुळे स्कूल बस यांची 3 वाजता येणार होती. म्हणून मग म्हटलं आपल्यासोबतच घेऊन जाऊया. तर मग हिला आता गाडीमध्येच मी फ्रॉक वगैरे घातला आणि मग घेऊन आले क्लासरूममध्ये. तर इथं आता तिचा मेकअप करायचा चालू आहे आणि तिची घाई गडबड चालू आहे की मम्मा मला तुझ्यासारखी आणि डार्क लिपस्टिक लाव. तर मी बेबी लिपस्टिक लावत होते, पण तिचा विश्वास नाही माझ्यावरती. तिला वाटत होतं की मम्मानी जसा मेकअप केला तसाच तिचा स्वतःचा पण पाहिजे आणि ती स्वतः छान दिसायला पाहिजे असं.
आस्था तुझी टिकलीच नाही दिसत नाही अगं. हा पिंक पिंक. काय? हा असू दे, राहू दे. चल चल चल, पलीकड पलीकड पलीकड. हा बघू. हा उभा इथं थांबा. ओहो, आस्थाला सोडून आलो आम्ही मॅम पाशी तयार करून. तिला थोडंसं आम्ही इथं बसतोय म्हणलं, तिला रडू यायला लागलं होतं. असंच गोड बोलून आता ठेवून आले. आता छान मस्त डान्स करावा म्हणजे झालं. हा चाललोय बसायला आता. झाले 4:15 झाले, 4:30ला कार्यक्रम सुरू होईल. तर कंटिन्यू पाहत राहा.
पाणीपुरीवाला आले.
होय होय, तुझं खाण्यावरच लक्ष आहे फक्त. पाणीपुरीवाला आलंय होतं तिकडं. हा हा, इकडं कार्यक्रमांची सोय केली बघा.
इथं अजून काय तर आले.
लास्ट टाइम पण इथंच घेतलं होतं, पण अचानक पावसाने खूप प्रॉब्लेम झाला पावसामुळं, त्याच्यामुळं तिकडं सेरी कॉलेजवर परत अरेंज केलं त्यांनी. आता बघा इथं आलोय आम्ही. त्यांच्या सगळ्या स्टाफनी, टीचर्सनी सगळ्यांनी एकसारख्या साड्या घातल्यात. अरे थांब. हो, रांगोळी किती छान काढली. इकडून केले आता. चल.
काय म्हणताय? तिकडे जागाच नाही, आता काय करायचं?
इथं बघू शकताय तुम्ही बघा, अशा पद्धतीने इथं अरेंजमेंट केलेली आहे आणि पाठीमागं जे आपले पॅरेंट्स लोक बसणार आहेत तर त्यांची सोय इकडं अशी केलेली आहे. आणि एकदम पुढच्या साईडला स्टेजच्या खाली तिकडं शिक्षक स्टाफ आणि जे येणारे प्रमुख पाहुणे आहेत तर त्यांच्यासाठी तिथं सोय केली होती. तर आम्ही सध्या तर पाठीमागेच बसलो होतो, म्हणजे आम्हाला जिथं जागा भेटली तिथं बसलो. पण परत आरोच्या मॅम आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही पुढे बसा स्पेशल गेस्टच्या चेअरवरती. तर आम्ही परत नंतर पुढे जाऊन बसलो.
आपल्या स्कूलमधील विविध उपक्रमांची माहिती मी आपल्या समोर सादर करत आहे.
त्याच्यामुळे नंतर म्हटलं आस्थाचा डान्स आपल्याला व्यवस्थित पाहता पण येईल आणि तुमच्यापर्यंत मला तो रेकॉर्ड करून व्यवस्थित पोहोचवता येईल. तर इथं बघू शकताय तुम्ही कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे बघा.
2025 या कार्यक्रमासाठी सर्व पालक वार्षिक स्नेह संमेलन साठी जमलेले मध्ये जी आपल्या शाळेची शैक्षणिक प्रगती झालेली आहे त्या शैक्षणिक प्रगतीसाठी.
आणि इथं बघू शकताय बघा, आता इथं गेस्ट जे आहेत आपले कार्यक्रमाचे तर त्यांची एंट्री इथं झालेली आहे आणि फायनली कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर आता 5 वाजलेले आहेत इथं.
Ladies and gentlemen, a very, very warm welcome to this absolutely wonderful, beautiful and auspicious day that brings together so many special people like you. It gives me immense pleasure to extend to you a very warm welcome on the behalf of Lotus English School, Junior College and ICMS College. महफिल भी मुस्कुरा उठी, पड़े जो आपके कदम, महफिल भी मुस्कुरा उठी, पड़े जो आपके कदम, स्वागतम स्वागतम स्वागतम.
A cool good evening, namaste, and warm welcome to one and all present over here.
Series of two iconic figures in Indian history, Rajmata Jijabai, the mother of Chhatrapati Shivaji Maharaj, and Swami Vivekananda, a renowned philosopher and spiritual leader. अंधकार से प्रकाश की ओर, पृथ्वी से आकाश की ओर, पदार्थ से सूक्ष्म की ओर, प्राणी से परमात्मा की ओर, एक प्रयास अज्ञान से ज्ञान की ओर. Lamp lightning support to bring in a lot of positivity in the entire atmosphere where it is lit.
A. Good evening everyone. My name is Ovi Ronald More from class 5th A. या मराठी मातीशी, या मराठी संस्कृतीशी, या मराठी मायबोलीशी, या मराठी मातीतच अनेक नवरत्न जन्मले. थोर वीर पुरुषांच्या गाथा गायल्या गेल्या त्या या मराठी मातीतच. अशा या पावन मातीत, पावन भूमीला, मराठ्यांच्या शौर्याला अभिवादन करताना साहजिकच आठवण होते ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची. झाले बहु होतील बहु, झाले बहु होतील बहु, परंतु या समूह बुद्धीला आव्हान तू, संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू. Tonight we Here to pay tribute to the spirit of Maharashtra, its rich culture and its vibrant tradition, and what better way to begin this grand event than by invoking the essence of Maharashtra through the Marathi song Aamhi Shivkanya.
Annual डेचा जो आजचा फर्स्ट परफॉर्मन्स होता तर तो होता की आम्ही शिवकन्या. आणि ज्यावेळेस हे सॉन्ग लागलं ना आणि ते जे मी म्युझिक ऐकलं ना, तर त्यावेळेस अक्षरशः ना असं पूर्ण अंगावरती असे काटे आले, उभा राहिले होते आणि पूर्ण असं वाटायचं की पूर्ण अंगातनं रक्त सळसळत होतं. आणि ती शिवाजी महाराजांची गाणी तर तुम्हाला माहिती आहे, ऑफकोर्स सगळ्यांनाच तसं झालं असेल आणि खूप एनर्जेटिक वाटतं आतूनच आपल्याला. आणि आजचं हे सॉन्ग ऐकल्यानंतर तर मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटली, ती म्हणजे की सध्या परिस्थिती पाहता किंवा सध्या जे आपल्या जगात जे घडते की लहान मुली असू द्या, स्त्रिया असू द्या, सगळ्यांवरती जे काही अत्याचार होत आहेत ना, तर त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला लढावं लागतं. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मुलीनं ना आम्ही जिजाऊंच्या लेकी, शिवकन्या किंवा झाशीची राणी बनून राहिलंच पाहिजे. एखाद्या वाघिणीसारखं आपण इथं राहिलंच पाहिजे, तेव्हा कुठेतरी ह्या परिस्थितीवर सगळेजण मात करू शकू. आणि खरंच सांगू का, जर आपण खरंच एखाद्या वाघिणीसारखं राहिलं ना तर आपल्या जवळ यायची सुद्धा कोणाची हिंमत होणार नाही ना. असं प्रत्येक स्त्रीनं राहिलंच पाहिजे असं मला वाटतं.
हा.
आणि आजचा दुसरा डान्स परफॉर्मन्स होता तो म्हणजे आस्थाचा डान्स होता. तर त्यांचा पूर्ण क्लास आहे बघा इथं, नर्सरीचा क्लास, फुलपाखरूचा डान्स आहे. तर तुम्ही सो प्लीज कंटिन्यू पहा. तर इथं तुम्ही बघू शकता आस्थाचा डान्स सुरू झालेला आहे. आणि इथं बघा तिची फ्रेंड आहे ही व्हाईट ड्रेस घातलेली आदिका, तर तिच्या पलीकडे आस्था आहे. ॲक्च्युली काय झालं होतं की दोघीजण स्पीच द्यायला पुढे आले होत्या आणि त्यांना पाठीमागे नेऊन उभा करेपर्यंत त्यांचं सॉन्ग स्टार्ट झालं. त्याच्यामुळे ज्या जागेला उभा आहे तिथं त्यांनी डान्स सुरू केला, कारण पुढं असं कुणालाच उभा केलं नव्हतं, सगळ्या मुली एका लाईनमध्ये पुढं होत्या, पण इथं बाय मिस्टेक असं झालं होतं. तर मला इकडून थोडंसं शूट व्यवस्थित घेता येत नव्हतं, म्हणून मी थोडंसं पलीकडच्या साईडला गेले आणि मग मी इकडून शूट घेतलं. कारण आस्था एवढा छान डान्स करत होती ना की ते पाहून म्हणजे काय म्हणतात, मला इतकं भरून आलं होतं आतनं अक्षरशः. कारण ना तिनं खूप प्रॅक्टिस केली होती घरी, सारखी स्कूलमधनं घरी आली ना कंटिन्युअसली ती प्रॅक्टिस करत होती. आणि ज्यावेळेस मी आस्थाला तिथं सोडून आले मॅमपाशी आणि आम्ही ज्यावेळेस इकडं बसायला आलो होतो ना, तर ती खूप नर्वस झाली होती. त्याच्यामुळे मला असं कुठंतरी मनात वाटत होतं की आस्था करू शकेल की नाही डान्स परफॉर्मन्स, थोडीशी खात्री कमी वाटत होती आणि म्हणजे थोडीशी ती नर्वस खूप झाली होती ना, तिला मला सोडायचं नव्हतं आणि तिला स्टेजवर डान्सही करायचा होता, अशी तिची सिच्युएशन होती. पण तिने एवढा छान डान्स केला ना, तुम्ही इथं बघू शकताय बघा, एकदम क्लीन स्टेप आहेत तिच्या, कुठे ती चुकली नाही, काही नाही. आणि ज्यावेळेस मी तिचा हा परफॉर्मन्स बघत होते ना अक्षरशः, तर तुम्हाला सांगू माझ्या डोळ्यातून ना दोन दोन धारा अशा लागल्या होत्या की आनंद अश्रू. म्हणजे मला असं ते काय म्हणतात की मी इमॅजिनच केलं नव्हतं की मला अजूनही विश्वास बसत नव्हता की एवढ्या मोठ्या स्टेजवर एवढ्या लोकांच्या समोर आणि आस्था डान्स करते. म्हणजे सगळे छान डान्स करत होते, पण मला आस्थासाठी जरा जास्त म्हणजे आता वाटणं स्वाभाविकच आहे. आणि तिच्या स्टेप पण बघा ना तुम्ही किती क्लीन आहेत, हे बघा किती छान आहेत, तिचे एक्सप्रेशन बघा, कंटिन्युअसली चेहऱ्यावरती स्माईल आहे आणि ते कंटिन्युअसली तिचं लिपसिंग चालू होतं आणि खूप छान होतं. म्हणजे की सगळेजण असे डान्स करत होते ते आणि मी अशी कंटिन्युअसली माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. मला वाटायचं की फक्त साईडच्यानी माझ्याकडे कोणी बघू नये <laughs> शेजारी, कारण मला असं झालं होतं की मला डोळ्यातनं पाणीसुद्धा पुसता येत नव्हतं, की मी दोन्ही हातामध्ये मोबाईल पकडून माझं शूट घ्यायचं चालू होतं. आणि मला असं वाटायचं की कोणतीही तिची स्टेप म्हणजे नाही का अशी मिस होऊ नये माझ्याकडून आणि व्यवस्थित मला तिचा डान्स परफॉर्मन्स कॅप्चर करता आला पाहिजे, कारण आस्थाचा हा फर्स्ट डान्स परफॉर्मन्स होता स्टेजवरती आणि एवढ्या मोठ्या लोकांसोबत. त्याच्यामुळे अजून थोडीशी जास्त मला उत्सुकता पण होती. आणि इकडं थोडीशी मुलं होती, ती एक दोन थोडीशी रडत पण होती, तर त्यांना मग मॅम इकडं करून दाखवायला लागलं होतं की असं करा तसं करा, तर त्यांचं चालू होतं. पण ह्यांचं सॉन्ग पहिलं संपून परत रिपीट सॉन्ग चालू झालं तरी कुणी डान्स करायचं थांबलं नाही माहिती आहे का. आणि ह्यांच्या स्कूलची ही एक गोष्ट मला खूप आवडली की आपल्या वेळी कसे करायचे की सगळेजण ज्याला जास्त छान डान्स येतो त्यालाच घ्यायचे आणि बाकीच्यांना रिजेक्ट करायचे. तर इथं तसं करत नाहीत ह्यांच्या स्कूलमध्ये, सगळा अख्खा क्लास घेतात डान्समध्ये आणि त्यांचं स्टेज डेअरिंग वाढावं म्हणून ना सगळ्यांना घेतलेलं असतं डान्स करायसाठी. त्याच्यामुळे ती गोष्ट मला खूप छान वाटते की त्यांच्यामध्ये तेवढं स्टेज डेअरिंग येतं प्रत्येकामध्ये. आणि इथं बघू शकताय बघा, इथं यांचं डबल सॉन्ग लागलं होतं परत एकदा. तरी तुम्हाला म्हटलं तसं कोणी थांबलंय का? इथं नाही थांबलं बघा, अजून परत एकदा यांचा डान्स सुरूच झालेला आहे बघा. आणि मला असं वाटत होतं की फर्स्ट परफॉर्मन्स झाल्यानंतरच हे सगळे दमून गेले असतील, पण काही नाही, ह्यांची एनर्जी तेवढी होती आणि हे परत तेवढेच आणि कंटिन्युअसली पहिल्यासारख्या एनर्जीनं परत ते परत डान्स करत होते आणि तेच खूप छान वाटत होतं ना. असं वाटतं कधी कधी लहान मुलांकडे जेवढी एनर्जी असते ना तेवढी आपल्याकडे असते तर आपण काही काही केलं असतं, पण ते नाही, त्यांची एवढी एनर्जी लेवल आता आपली राहिलेली नसते, हो की नाही. तर हे बघा इथं चालू आहे आणि बघा मस्त कसं वाटतं डान्स, मला नक्की कमेंट करून सांगा.
Wonderful performance. बच्चे मन के सच्चे.
आस्था एकदम छान डान्स केला. चला जाऊया आपण आजीकडे जाऊया ना. चल आस्था बस त्या खुर्चीवर, पुढं त्या खुर्चीवर बस, पुढच्या पुढच्या. हा बस बस, पापा देते तुला.
आणि इथं आता हे सॉन्ग चालू झालंय जलवा जलवा, आणि ह्या सॉन्गसोबत माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत हायस्कूल टाईममध्ये असताना आणि तुमच्याही असतीलच, कारण लहान ज्यावेळेस आपण असायचो त्यावेळेस आपलं जेव्हा Annual function असायचं तर त्या टायमाला अशीच सॉन्ग असायची जास्त करून देशभक्तीपर आहे ना, जलवा जलवा. तर हे तेच सॉन्ग होतं आणि माझ्या खूप साऱ्या आठवणी अशा ताज्या झाल्या ह्या सॉन्गमुळे, म्हणून तुमच्यासोबत पण शेअर केलं.
चला आम्ही आलो होतो बाहेर. आता 7 वाजलेले आहेत बघा, 8 वाजेपर्यंत संपेल, पण घरी मामा एकटेच आहेत त्याच्यामुळं निघालो. आता सकाळी येताना स्वयंपाक बनवून ठेवून आलो होतो, दुपारीच दुपारी आलो ना आम्ही. आरोची खूप इच्छा होती, त्याला काहीतरी इथं खायचं होतं, तर त्याला आम्ही पाणीपुरी चारायसाठी इथं घेऊन आलोय. आवाज आणि गर्दी भरपूर आहे. <laughs> काय हा हा चला, काय झालं? होय लय भारी केला, मला लय आवडला. ती श्रीषा कसली भारी डान्स करत होती. होय पिल्लू, श्रीषा लय भारी डान्स करत होती. <laughs> अरे तुझी मैत्रीण आहे ती. <laughs> हाय की नाही? तुम्हाला ओळखायला आली का ती? एकदम भारी फ्रंटला होती बा, सगळ्यात भारी डान्स करत होती.
ते पुढे दोन होते.
हा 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 होय होय होय.
डान्स करायला.
आती कशी लागते भेळ हो? ठीक आहे, असू दे, आता चालायचं.
डान्स लय भारी केला तू.
आस्था डान्स एक नंबर केला.
तुलाच येत होता.
होय, आस्था सगळ्यात भारी डान्स करत होती, म्हणून घरी आपल्याला सांगत होती ती बरोबर आहे बघा. मॅम म्हणते ना, आस्था सारखा डान्स करत जावा, आस्था छान डान्स करते म्हणून, है ना आस्था? तर निघालो आता आम्ही, आलोय पंढरपूरमध्ये. आता म्हटलं पाणीपुरी खाऊन जाऊया घरी. सारखं हे ते वडापाव हे, आता काही घरी गेलं जेवायलाच नको, आहे की नाही हो? <laughs> तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.